नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कोरे गार्डनला मोतीनगरचा जो परिसर आहे, मार्केट यार्ड मोतीनगर गंजगोलाईचा जो परिसर आहे त्या भागामध्ये आपल्याकडे main road touch two B H K flat दुसऱ्या मजल्यावरती विक्रीसाठी आलेला आहे. रेट जो आहे तो बेचाळीस लाख रुपये रेट आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ह्या प्रॉपर्ट्या पाहायला मिळू शकतात. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं Instagram page Latur Property Adda. या ठिकाणी बघू शकताय कोरे गार्डनचं जे लोकेशन आहे, मोतीनगर कोरे गार्डन मार्केट यार्डाचं लोकेशन एकदम सेंटर पॉईंटमध्ये हा two B H K flat आहे. आणि विशेष म्हणजे सेकंड फ्लोअरवरती हा फ्लॅट आहे. फ्लॅटला गॅलरी देखील अवेलेबल आहे, हॉलला गॅलरी आहे. तर ज्यांना कोणाला ही प्रॉपर्टी पाहिजे असेल त्यांनी नक्की व्हिजिट करा. खूप सुंदर two B H K flat आहे. मार्केट यार्डच्या लोकेशन, गंजगोलाईचं जे लोकेशन आहे एकदम सेंटर पॉईंटवरती हा two B H K flat आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही ऑफिसवरती व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. समोरच्या बाजूला बघू शकते टू बी एच के आहे, एक हॉल, किचन, बेड या ठिकाणी. Market yard centre place, tuition area देखील इथून जवळच्या लोकेशनमध्ये, ज्यांना ट्युशन एरिया वगैरे जवळ पाहिजे होता त्यांच्यासाठी चांगली संधी आहे. आणि विशेष म्हणजे चांगला फ्लॅट आहे. तर फ्लॅट पाहण्यासाठी नक्की ऑफिसला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला हे फ्लॅटचं जे माहिती आहे ते संपूर्ण माहिती फ्लॅटची तुम्हाला मिळेल. या बाजूला बघू शकते किचनला फर्निचर केलेलं आहे, सेंटर पॉईंट आहे एकदम. कोरे गार्डन, मोतीनगर, ट्युशन एरिया, राजस्थान शाळा, अगदी सेंटरवरती हा two B H K flat आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी नक्की ऑफिसला रजिस्ट्रेशन करा, त्यांना संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद.